नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's किचनमध्ये.
nagpanchami
विशेष अशी तांदळाची खांडवी बनवणार आहोत, पण ही खांडवी आपण तांदळाचा रवा न बनवता इडली रवा जो असतो त्यापासून झटपट बनवलेली आहे.
पाहू शकता तुम्ही.
मऊ अशी खांडवी तयार होते. अगदी आपण जसं तांदळाचा रवा बनवून करतो त्याच पद्धतीनं तयार होते ही रेसिपी. शेवटपर्यंत बघा.
सुरुवात
सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी शेअर करायला विसरू नका. इडली रव्याची खांडवी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आपण nagpanchami विशेष तांदळाची खांडवी बदल केलेला आहे.
मी बनवणार आहोत.
जनरली काय करतात, तांदूळ भाजून पाण्यात टाकून त्याचा रवा तयार करतात आणि त्यापासून ही खांडवी कोकणामध्ये बनवली अशी इडली रवा जो असतो ना तो पण तांदळाचाच असतो तयार केलेला, त्यापासून ही खांडवी मी तयार करणार आहे.
मी झटपट जाते.
इडली रव्यापासून खांडवी बनवण्यासाठी मी इथं मी एक वाटी इडलीचा रवा घेतलेला आहे. हा रवा कुठेही तुम्हाला डी मार्ट वगैरे कोणत्याही मार्केटमध्ये उपलब्ध आहे. जो आपण इडली बनवतो यापासून डोसे उत्तप्पे बनवतो तोच हा रवा आहे. एक वाटी इडली रवा घेतला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर, साजूक तूप आवश्यकतेनुसार आणि बदामाचे काप घेतलेले आहे. सर्वात आधी यामध्ये मी अडीच वाटे पाणी घेतलेले आहे. ज्या वाटीनं आपण या वाटीनेच रवा घेतला आहे त्याच वाटीनं गूळ घेतले, पण हे पाणी मी थोडंसं अर्धी वाटी जास्त घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हा एक वाटी पाणी, एक वाटी गूळ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे उकळायला ठेवायचे, म्हणजे गूळ व्यवस्थित यामध्ये विरघळला करून यामध्ये आपण हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
सुरू करून
हे विर गूळ विरघळू द्यायचा आहे, छान पाण्याला उकळी येऊ द्यायची.
गॅसवर द्यायचे
आपण गूळ घालून पाणी गरम करायला ठेवले. याचा पाक नाही बनवायचा, फक्त उकळून गूळ विरघळून घ्यायचा.
गॅसवर घ्यायचं आपल्याला
आपण कढई गरम करायला ठेवली. यामध्ये आपल्याला हा तांदळाचा जो म्हणजे इडली रवा आहे ना तो आपल्याला भाजून इडलीचा रवा भाजून घेण्यासाठी एक चमचाभर साजूक तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
घ्यायचा.
खांडवी पारंपरिक पद्धतीनं तांदूळ भाजून पाण्यात टाकून त्याचा रवा तयार, मिक्सरवर रवा तयार करून केली जाते, पण या पद्धतीने ही अगदी झटपट तयार होते. तूप मेल्ट झालंय, यामध्ये हा इडलीचा रवा टाकून घ्यायचा आहे. आणि आपण जसा आपला ता याचा नेहमी आपण शिरा बनवतो तसा भाजतो ना रवा, तसाच हा छान लालसर रंगावरती हा इडलीचा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये गुळ गूळ पण आपला छान विरघळलेला आहे. मीडियम गॅसवरतीच हा इडली रवा भाजायचा आहे आपल्याला, फार मोठ्या हाय हीटवरती पण नाही भाजायचा, नाही तर करपले जातो. मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे छान मध्येपर्यंत अगदी छान भाजले जातो. हा इडलीचा रवा छान भाजला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही कलर बदलला आहे, छान गुलाबीसर कलर आला आहे व्यवस्थित त्याला भाजून. रवा छान भाजून झाला आहे. यामध्ये आपण हे जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ना ते गाळून टाकून घ्यायचं. यामध्ये सावकाश टाकायचं एकदम. गाळून घेतल्यामुळं गुळातला जो कचरा असतो तो निघून जातो आणि हे मिक्स करायचं.
पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरायचं, म्हणजे हा रवा याच्यामध्ये जास्त ऑर्गॅनिक गूळ वापरला आहे त्यामुळे थोडासा काळसरपणा येतो चॉकलेटी कलरवरती.
यामध्ये जातो.
तुम्ही जर पिवळा गूळ वापरला तर पिवळसरपणा पण छान येतो खांडवीला. आता यावरती झाकण टाकून छान शिजून घ्यायचे. हे आपण झाकण काढूया. मधून मधून मी याला दोन ते तीन वेळेला झाकण काढून मिक्स केलेलं आहे मिश्रणाला. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही शिरा म्हणून पण खाऊ शकता, अगदी छान शिरा लागतो हा सुद्धा. आता आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. छान कढईपासून वेगळं पण व्हायला लागलं, व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आपल्याला. ताटाला इथे माझ्याकडे ट्रे नसल्यामुळे मी ताटात पसरून घेते. तूप लावून घ्यायचं. सर्व मिश्रण आहे आपलं खांडवीचं तयार केलेलं या ताटामध्ये काढून घ्यायचं. सर्व ताटामध्ये आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचे. जशी तुम्हाला खांडवी जाड पातळ हवी तशा पद्धतीनं तुम्ही हे स्प्रेड करायचं ताटावरती. छान चौकोनी आकारात स्प्रेड करून घेतलेली आहे. ट्रे असेल तर तुम्ही बर्फीचा ट्रे असतो त्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता. त्यावरती पूर्ण असं प्लेन उलटणं किंवा मग एखादा चमचा वाटी त्याने पण तुम्ही असं याला प्लेन आकार देऊ शकता. तुम्ही ओल्या नारळाचे काप किंवा मग तुमच्या जे ड्रायफ्रूट्स असतील त्याचे काप तुम्ही टाकू शकता. मी इथं मी बदामाचे काप टाकते आहे फक्त. सुक्या खोबऱ्याचा खीस पण आपण वापरू शकतो. हे थोडंसं दाबून घ्यायचं याला, थोडं थंड करून घ्यायचं आणि मग याला आपल्याला खांडवीचा जसा आकार असतो तसा आपण याला आकार झाला याला आपण कट करून घेऊया.
थंड देणार आहोत.
चौकोनी किंवा मग ट्रँगलमध्ये तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये तुम्ही ही खांडवी कट करू शकता. साईडनं पुन्हा असे काप देऊन घ्यायचे. तुम्हाला काढून दाखवते. अगदी छान खांडवी तयार होते ही पाहू शकता तुम्ही. पण इडली रव्यापासून झटपट अशी तांदळाची खांडवी तयार करून घेतली करून पहा.
रेसिपी नक्की आहे.
तसेच व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.
नवीन तुम्हाला येईल.
तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.